प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनमध्ये रक्षाबंधन सुरक्षा वचनबंध कार्यक्रम. आपल्या मुलांना विकृत प्रवृत्तीच्या लोकांच्यापासून लांब ठेवा आणि पोलिसांशी मैत्री करायला सांगा, पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा. माता भगिनींनी आपल्या मुलांना पोलिसांशी मैत्री करायला सांगा. तसे केल्यास मुले नको त्या विकृत प्रवृत्तीच्या लोकांच्या संपर्कात मुले येणार नाहीत. आपल्या मुलांना चांगले वळण, चांगल्या सवयी लागणार असेल आणि त्यांचं भवितव्य घडवण्यामध्ये उपयोग होणार असेल, अशाच व्यक्तींच्या संपर्कात मुलांना ठेवा, असे आवाहन मिरजेचे पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा यांनी केले. मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस चौकी पोलीस ठाण्याच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या रक्षाबंधन सुरक्षा वचनबंध हा कार्यक्रम प्रसंगी प्रणील गिल्डा हे बोलत होते. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षका कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र शासनाच्या पोलीस काका पोलीस दीदी व पोलीस जनता सुसंवाद या संकल्पनेतून विविध कार्यक्रमांचे नियोजन करण्यात येत आहेत. मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी रक्षाबंधन सुरक्षा वचनबंध हा कार्यक्रम आयोजन केले होते. मिरजेचे पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा, मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस चौकी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भैरवनाथ पाटील, उपनिरीक्षक रुपाली गायकवाड, उपनिरीक्षक विनोद शिंदे, उपनिरीक्षक संदीप गुरव यांच्यासहित पोलीस अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमास मिरज शहरातील सामाजिक संस्था तसेच महिला भगिनी, विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.